नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲपला यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर मित्रांनो तो एकदम महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरला आपली ट्रॉली जोडून आपण वापरत असतो तर त्याच्यामध्ये मित्रांनो आपण माती वाहत असेल किंवा मुरम वाहत असेल किंवा इतर अन्य कुठल्याही वस्तू आपण किंवा डस्ट वगैरे आपण काही काही अवजड वस्तू असतील तर ते आपण वापरत असतो. तर मित्रांनो, त्याच्या वेळेस आपण कोणती काळजी घ्यायची आहे म्हणजे आपण पाहू शकता ही जी आपली ट्रॉली आहे म्हणजे ट्रेलर आहे, दोन चाकी आपला हा ट्रेलर आहे. तर मित्रांनो, ही जी पिन आहे आपण पाहू शकता. तर मित्रांनो, ही पिन आणि आपला ट्रॅक्टरचा जो जोडण्याची जे हुक असते, डाबर असतो, तर मित्रांनो तो व्यवस्थित असला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहू शकतो की आपली ही जी ट्रॉली आहे तर मित्रांनो हा जो ही जी पिन आहे तर तिला नॉर्मल गाळा आहे, थोडासा फक्त गाळा पडलेला आहे आणि ही जी स्प्रिंग आहे तर ती व्यवस्थित फिरली गेली पाहिजे. कारण की ज्यावेळेस डम्पिंग वगैरे एकावरती गेला जर डम्पिंग वगैरे पलटी व्हायची शक्यता असेल तर मित्रांनो हा जो पार्ट आहे तर व्यवस्थित फिरला नाही तर मित्रांनो आपला ट्रॅक्टरसुद्धा त्यावेळेस पलटी होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण पाहू शकता की ही जी पिन आहे तर याच्यामध्ये भरपूर गाळा पडलेला आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये ही जी पिन आहे तर ते आपण लगेच बदलून टाकायची आहे. आणि बदलून म्हणजे आपण काय करू शकता की येथे आपण स्प्रिंग आपण या लेवलबरोबर आपण येथे स्प्रिंग आपण तिथे बसवली गेली पाहिजे. कारण की काय होते, ज्यावेळेस आपण ट्रॉलीमध्ये मटेरियल भरून ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर चालवत असतो तर त्यावेळेस काय होते की ज्यावेळेस आपला ट्रॅक्टर जो आहे तर तो जर पुढून उचलला तर काय होते की डाबरचा दाब याच्यावरती बसतो आणि ही जी पिन आहे तर ती लगेच तुटते आणि परिणामी आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो डम्पिंगवर मागे पलटण्याची शक्यता असते. कारण की मित्रांनो, एक फॉर एक्झाम्पल आपण पाहू शकता की ही जी पिन आहे तर ती याच्याबरोबर जर जोडून असेल तर याच्यावरती जर ट्रॅक्टर मागे आला तरी ही लगेच पिन जी आहे तर ती तुटणार नाही. फॉर एक्झाम्पल मित्रांनो, आपण ही पाहू शकता ही जी काठी, हे जे लाकूड आहे तर मित्रांनो हे जास्त मोठेवर असल्यावरती आपण पाहू शकता की हे लगेच कट होते. पण मित्रांनो, हे जर म्हणजेच ही जी पिन बाहेर असेल आणि याच्यावरती दाब पडला तर ही लगेच तुटणार आहे. परंतु हीच पिन जर आत असेल आणि फॉर एक्झाम्पल आता या लाकडाचे पुन्हा उदाहरण घ्या, हे जर लाकूड बारीक असेल तर ते पटकन मोडणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही पिन आपण याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे यातील आपण पाहू शकतो की हा जो शाफ्ट आहे तर तो मित्रांनो आपण बदलून टाकायचा आहे. जास्त गाळायला पडल्यावरती हा जो शाफ्ट आहे आतील मित्रांनो, हे जे बुश आहे हे हे एक चौकोनी पीस असतो.
हा जो चौकोनी पीस आहे तर तो आपण बदलून टाकायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता हीच पिन पहा की ही जी पिन आहे याच्यामध्ये सुद्धा भरपूर गाळा आहे. तर मित्रांनो, ही जी पिन आहे तर ती बेंडसुद्धा जास्त प्रमाणात झालेली आहे, कारण की आपण पाहू शकता ही जी साईड आहे ती खूप वरती आहे आणि ही जी साईड आहे ती खूप खाली आहे. म्हणजे यातील आतील जे बुश आहे तर याच्यामध्ये सुद्धा गा सुद्धा गाळा पडलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की ही जी पिन आहे तर ती सुद्धा बेंड झालेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस ट्रॅक्टर उचलेल तर त्यावेळेस ही कधी कट होईल हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो सेफ्टी महत्त्वाची असते. आणि त्याचबरोबर अशा कंडिशनमध्ये जर आपले ही जी पिन असेल तर आपण मित्रांनो आपण ज्यावेळेस आपण वाहतूक करणार आहे तर मित्रांनो ही जी हायड्रोलिक पट्टी आहे तर ती आपण पूर्णपणे खाली सोडायची आहे. कारण की काय होते, ट्रॅक्टर जर उचलला ही जर पिन तुटली आणि हे जे ट्रॉलीचे जे हे सुकन आहे तर ते मित्रांनो याच्यावरती पडते आणि याच्यावरती पडल्यावरती ही जर हायड्रोलिक पट्टी जर आपली आपण वरती ठेवली असेल तर याच्यावरती पडल्यावरती आपला जो ट्रॅक्टर आहे तो पुढून उचलतो. त्याच्यामुळे मित्रांनो ही जी हायड्रोलिक पट्टी आहे तर ती आपण पूर्णपणे खाली ठेवली तर जरी ही जी पिन तुटली तरीसुद्धा याच्यावरती हे सुकान तुटून पडल्यावरती आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो कमी उचलणार आहे. याच्यासाठी मित्रांनो ही जी पट्टी आहे तर ती वाहतूक करताना आपण पूर्णपणे हायड्रोलिक पट्टी आपण पूर्णपणे खाली सोडायची आहे. ही एक मित्रांनो महत्त्वाची काळजी आपण घ्यायची आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकतो हा जो आपला ट्रेलर आहे तर हा व्यवस्थित आपण याच्यामध्ये गाळा वगैरे अजिबातसुद्धा नाही आहे आणि त्याचबरोबर ही जी स्प्रिंग आहे तर ती व्यवस्थित कामसुद्धा करते, आपण पाहू शकता काय. आणि ही जी सुद्धा आपली पिन आहे तर ती मागे पुढे सुद्धा अजिबात होत नाही. याच्यामुळे मागे पुढे न झाल्यामुळे हे जे बुश आहे तर ते या बुशमध्ये गाळासुद्धा जास्त प्रमाणात अजिबात पडत नाही, कारण की ज्यावेळेस पिन जास्त प्रमाणात तुमच्या मागे पुढे करेल त्यावेळेस हे हे जे बुश आहे तर ते सुद्धा लवकर हे खराब होत असते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण ट्रॅक्टर आणि ट्रॉली ज्यावेळेस आपण वापरत असेल त्यावेळेस आपण ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या व्यवस्थित आपण लक्ष देऊन आपण पाहिल्या पाहिजेत. त्याचबरोबर मित्रांनो आपले हे जे डम्पिंग जोडण्याचे जे हुक आहे आपण पाहू शकता की हे सुद्धा जास्त प्रमाणात झिजलेलं नको, कारण की जास्त प्रमाणात झिजलेलं असेल तर काय होते की ही बाजू आणि ही बाजू ही जर फाकली गेली म्हणजे ट्रॅक्टर उचलल्यावरती ही बाजू वरती आणि ही बाजू खाली जाणे तर ही सुद्धा तुटण्याची जास्त प्रमाणात शक्यता असते. त्यासाठी हे सुद्धा जास्त खराब खराब नको. आपण पाहू शकतो की हे जे आपले हुक आहे हे जे डाबर आहे तर ते व्यवस्थित याची जाडीसुद्धा जास्त प्रमाणात आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.